नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ गाडीपासून स्टार्ट आहे, म्हणजे गाडीमध्ये बसल्यानंतर मी सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही म्हणाल आता ताई गाडीत बसून कुठं होता, तर आता पुन्हा कोकणात कोकणात कार्यांना चाललेली आहे. तर मी आणि बाबू आणि समीर दादा आम्ही तिघं जण चाललोय. आणि समीर खूप वर्षांनी, म्हणजे जवळजवळ बारा वर्षांनी गावी, ए बावीस ए गा बारा, आपण दोन हजार तेरामध्ये गेलेलो माहिती आहे का, नवीन गाडी घेतलेली ना आम्ही जेव्हा, मग आता पंचवीसावा चालू आहे, मग बारा वर्ष झाले बरोबर.
नाही ग, जास्त. मग आता किती वर्ष झाले?
तेव्हापासून आई गाडी बघा कशी वर खाली वर खाली होते, तेव्हापासून गावी आलाच नव्हता. आणि आम्ही सरप्राईज ठेवलेली आहे, म्हणजे कशी, तर आईला सांगितलं नाही. आईला मी म्हटलं मी आणि बाबू मी आणि बाबू दोघंच आम्ही येतोय आणि सुमित येतोय असं सांगितलं. पण सुमित काय आला नाही माझ्याबरोबर. सुमित बोलला मी नाही येत. मग समीर हा तयार झाला. समीर बोलला मी येतो, चल, तो नाही येत तर तो तयार झाला. पण आईला आम्ही कळवलंच नाही की समीर येतोय. आईला वाटलं तो नाही येत. आता आई जेव्हा गावाला गेल्यावरती बघाल तेव्हा आईची रिएक्शन काय असेल ते मी तुम्हाला दाखवते आणि आपण बघूया. चला, आता आम्ही आलेलो आहोत I Sai Ekvira family garden restaurant. Wow, किती छान असं मस्त हॉटेल आहे बघा. वाव, मस्त ना हॉटेलला सजवलं किती भारी बघ बाबू.
गाडा
हा छान वाटतं ना, एकदम गावच्या सारखं वाटतंय ना.
अरे मला नको घेऊ बोलते.
हे बघ ना, छान वाटतंय. चला हॉटेलमध्ये जाऊया, खूप भूक लागली आता. हॉटेल खूप छान आहे, एक नंबर आहे. मस्त असं फॅमिली रूम छोटे छोटे दिलेले आहेत. आम्ही तिघच आहे, भरपूर होईल. इथे ऐका नाही कोण, ये तू इकडं, पंखा लाव. हा बघ इथलं बटन दाब,
वॉशिंग कुठं?
तिकडे असेल बघ जा. तर आता मी ऑर्डर देते. खूप अशी भूक लागले, सकाळी नाश्ता केलेला त्याच्यावरच. तर आता वाजलेत साडेतीन आणि म्हटलं चला आता काहीतरी नाश्ता करूया, मग पुढे जाऊन पुढचा प्रवास. तर हे हॉटेल एक नंबर आहे बघा, झोपडी सिस्टम अशी केलेली आहे मस्तपैकी. म्हणजे कसं हे बाबू ते कसं रे आपण आगरी लोक कशी आगरी आगरी स्टाईलचं सगळं हॉटेल आहे असं.
आमचं चिकन लपेटा आलाय मस्तपैकी, सर्वांना सर्विंग करून दिलंय मी. तांदूळाच्या सोबत भाकऱ्या मस्त. चला आता चिकन लपेटावर ताव मारूया. मस्त असे स्मूथ तांदूळाच्या भाकऱ्या आहेत, हे बघा. या सर्वांनी जेवायला. मस्त एकदम कोकणाची चव अगदी, है ना बाबू? मस्त आहे ना?
हा, तुला बोललो ना मी.
हम्म अस्सल गावरान कोकणी पद्धत, मस्त. भाकऱ्या पण तांदूळाच्या एकदम स्मूथ आहे, बघा, नरम नरम रुमाली रोटी छान आहे. चिकन पीस पण मस्त शिजलेलं आहे बघा. हम्म इथं आता कोलाडला आलोय नवनाथ रसवंती गृहामध्ये. तर थोडंसं आता म्हटलं ऊसाचा रस पिऊया. गाडी थांबवले बाजूला. म्हटलं थोडासा रसाचा ऊसाचा रस प्यायचं मला खूप हे झालं, थंड जरा वाटेल. म्हटलं थांबूया जरासं आणि रस पिऊया. आला आमचा माणगाव. इथं ब्रिज बनतोय वाटतं. इथून आता कोणता ब्रिज बनतोय? इथून कोणता रोड बनत असेल? हे बघा,
हा, बाहेरून काढतायत ना हायवे.
मागून काढतायत आता इथून. अच्छा अच्छा, तो इथून काय रेल्वे स्टेशनच्या, हा या इकडून. आणि इथपर्यंत लोकल होणार आहे समीर, माहितीये का? हा माणगावचा ब्रिज म्हणजेच माणगावच्या नदी, माणगावची नदी. वाव, मस्त असा सनसेट पॉइंट बघा, किती छान वाटतंय ना. आणि इथून आता ड्रायव्हर पुन्हा चेंज झालाय.
ह्याच्या पुढं जो राईट येईल ना तो राईट मार.
ह्याच्या पुढचा राईट मारा बाबू. इथून रायगडला पण जायला रस्ता जवळच झालेला आहे इथून आता.
रायगडला कुठे सरळ जातो रोड?
नाही, इथून लेफ्टला पुढच्या पुढची कमानी दिसेल तुला.
तो आपण तिथं राईट मारू ना.
आणि बघ इथं समोरून छत्रपती शिवरायांची समाधी जिथे रायगडावर झालेली. तर हा रायगडाचा हे बघा इथून, थांबा इकडून दाखवते. हे बघा, रायगडाला जाण्याचा इथून रस्ता आहे. तुमचंच आहे सगळं, आम तुमचं सगळं आहे.
मग एवढ्या बॅगा कशाला घेऊन आली? हा,
बघा बघा बघा, हा रस्त्यात भेटला आम्हाला. आता चाललेलं कुठं काय माहिती.
कुत्र्यांची पिल्लं सोडायला.
गाडी कुठे लावायची?
पिल्ल, कुत्र्यांची पिल्ल का इथं घे पहिले घराजवळ, नंतर तो लावल.
तर इथे घे, इथे घे, इथे घे, इथे घे, पहिले घराजवळ
आता हॉर्न दे,
घे अजून पुढे घे घे
सामान घ्याय.
हॉर्न दे जोरात.
घे घे, ऑन they ऑन they सामान.
हा.
या.
पिक पिक कर, पिक पिक कर. आई आली आता, आईची मजा बघू. सगळ्यांनी शांत बसा. इकडे तोंड कर समीर.
समीर आलाय, मला फसवला मग.
हा बघ इकडे आहे वडापाव.
नाही, वडापाव येणारच नाही.
हा बघ, अरे डिक्की मध्ये ठेवलाय त्याला.
हो,
अगं समीर आहे का सुमित आहे? दिसतोय का तुला?
नाही नाही, समीर आलाय माझा समीर. लय दिवसांनी आला, बापरे.
तिला कसं आम्ही फसवलं ना, तिला सरप्राईज दिली ना, बघ तिला बोलली ना, म्हणते ना आई समीर दो येणार आहे दोन तीन दिवसांनी.
हा फसवला फसवला. हा हम्म. हा नाही, मला बोलला तो दोन तीन दिवसांनी येतो म्हणून.
मग? आणि तुझा आमिर बघ इकडे आहे. हा बघ, हा बघ.
आमिर बघितला तिकडे गाडी तिथं लावतो मी.
हा पहिले सामान काढू दे, तुला काय काय आणलंय बघ यांनी. घे, खोल दरवाजा.
कोण
चला घ्या सगळं सामान उतरवा.
ही का लोणचं आणले?
हा लोणचं आणले बरणी भरून, खावा तू बाई.
चल
तुम्ही गावावरून द्यायचं तर आम्हाला मुंबईवरून मागवता.
आता आमच्या ज्या कैऱ्या एवढी वर्ष आलेत,
आमच्या इथे तर वाटाणे एवढ्या आल्यात.
आमच्या मोठे झालेत, पण आता एवढे एवढे आलेत, मोठे आलेत.
हम्म, ठीक आहे, तुम्हाला पाण्याच्या बाटल्या.
त्या सोड्याचे आणले, एवढ्या लोकांचे आणले का?
चला आता मी उतरते.
सांगा ना तुम्ही.
हा ना, वाटाणा भात बनवायचा आहे है ना.
सांगतो. तिला माहिती आहे ना
हा
नाही, त्या दिवशी तिला फोन केला आणि विचारलेला.
ही सून आणि ही सासू. तर ही सून विचारते आत्या भात कसा करायचा.
भात कसा करायचा?
हा आत्या म्हणते की तू खायला घाल आम्हाला, आहे की नाही, आम्ही
वाटाणा भात,
हो मग
मुंबईवरून आलोय, तू तुझी तुझी गावची पद्धत दाखव जरा आम्हाला. तर हिने काय काय केलंय ते बघा.
टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक, हा हे घेतलंय.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं. तेजपत्ता. हं.
आता हे मिक्सरला लावते आणि मग
हं.
आता हे अद्रक मला टाकायची गरज नाही मिक्सरला आई,
नको नको ना
मी अद्रक नको टाकू.
लसूण असं तेच ना
चेचू काय चालेल ना?
हो तरी चालेल, तरी चालेल.
मग.
ठीक आहे,
आणि हे कर, हे टाक फोडणीला, हे टाक, थोडासा खडा मसाला असेल तर टाक, नाही टाकलंस तर तेजपत्ता टाक, आणि गरम
टाकू काय
तेजपत्ता.
मसाला आहे आपल्याकडे, तो बस होईल, चांगला होईल.
हं, हं.
तेजपत्ता?
आहे ना.
तो बघ तिकडे आहे वरती.
कुठल्या
ती हे का तिथं बनले हा डबा घे.
ही वरची बरणी का?
अद्रक
हा ती काढते. हा तर हे बघा आईने आता वाटाणा भात बनवणार आहे मला, म्हणजे आम्हाला.
तुला तेजपत्ता नंतर आणेल. गजरीला सांगितलेला
त्या दगडी आणली त्याला वास तरी आहे का तेजपत्त्याला?
हम्म?
हं.
तर मी तवा ती हिरवा आणते, हिरवा
असतो हिरवा हिरवा असते तेव्हा आणते. आणि हे बघ मुगाच्या शेंगा मस्त अशा भट्टी लावून भाजलेले आहेत.
इथे. हा गावाला येणार होती ना भट्टी, ती आली नाही, ती आता आली.
हे बघा, हा ते आत्ता आली भट्टी लावून मुगाच्या शेंगा लय मस्त लागतात. हे काय दाणे मी एवढ्या खाल्ल्या मागाशी बसून बसून. हे काय आसाने पण भाजलेत त्याच्याबरोबर. हे बघ आता आसाण्याचा कोळसा.
आत्याने
<laughs> पडलेला तिथं.
हा आसाण्याचा कोळसा करून टाकलाय.
मस्त लागतात शेंगा.
हा.
लय वर्ष वर्षाने खाल्ल्या.
हम्म.
पहिले गावाला यायचो ना आम्ही तेव्हा अशा भाजून ठेवायचा.
हम्म. हा.
शांतीची आई इथे येऊन बसायची.
अगं येत नव्हती तिला म्हणलं चल बाया दोघं जायला नाही भेटणार.
हम्म नाही शांतीची आई.
नाही ग, आज ग ना तिने लय काम केलंय.
हम्म आईनी ना तर ती मला म्हणते तू घाल.
हम्म.
मी म्हणलं तू घाल, तुमची पद्धत बघू दे मला गावची कशी आहे ती.
तू घाल ना.
जाऊ दे, ती करते कशी, तिला करू दे. आणि हे खायचे तिच्या हातचं मला
काय? पालक.
पालकची भजी
हा मस्त ग, भारी होतात.
मस्त होत ना.
पालकची भजी मला ते लागतं.
मग नाही दिली मला चाई.
मग देते.
नको आता, आता कवा चहाला चाय देतेस?
तुला नको?
मला नको आता.
मला पाहिजे.
चिकू आई एवढा मोठा येतो झाडाला तुझ्या?
अरे काढ सकाळी लय झाले.
मग अगं उद्या काल किती आहेत बघ.
काय बात करतो, एवढे आलेत?
हो.
हम्म.
बापरे, टोपं घेतलीच वाटतं परत.
त्या दिवशी बाईने नेले सहा सात.
हा बघू दे, लय अंधार असेल पण इकडं आता.
तू आता अंधेर आहे.
लाईट लाव. बाजूचा बटन आहे.
आहेत हा ग, खालीच बघ किती लोंब काढलेत.
ते हरे हरेच लय पाहिजे हरे.
हा
केलं लय पाहिजे ग.
तिकडं माझ्या तिकडे पण आलेत मुंबईला, पण एवढे नाही आलेत.
हो लय भारी भारी बघत घे.
ते बारीक एवढी एवढीशी आहे ना.
जरा ते ठेवा ना तुम्ही.
बाई तू पण घे ना ना.
हा चाय
जराशी साखर टाकू ना,
हम्म.
हा टाक,
का गोड पाहिजे?
नको थोडीच टाक.
सांगितलं का संदीपला?
आपला मसाला आहे का कलरचा?
काय कुठं आहे तो? गेला निघून बाई.
हाय हा बघ.
हा.
बघ ना, माझ्या लक्षातच नाही ग. टोप अगं आई, एवढं कोण खाणार पुलाव?
नाही नाही याच्यात शिजल चांगला ना.
हा पण जेव्हा अंदाजानेच कर, चार जणांनाच आहे ना.
चार जणांनाच करू.
चार मग किती आपण पाच.
ना मग आम्ही काय करायचं?
अरे हा आत्या बरं आहे ना, सहा.
मग
<laughs>
तांदूळ ते इंद्रायणीचे घेऊ, चिकट होईल.
हा तू कोणता घेतलेलास मांगा तो घे.
नाही नाही नाही, जुना आहेत ना लक्ष्मी.
जुनं झालंय.
हा हा बघा काळू आलाय आवाज ऐकून हे ना. ही असते मुख्य जनावरांची माय माय. मातीत तोडून आलाय पोरगा कुठून. आणि त्याची जखम पण बघा बरी झालेली आहे मस्तपैकी है ना. ही बघा इथं होती, इथं होती. हा गेली गेली गेली, जखम झाली झाली बरी झाली.
हे त्याला चपातीला
चपाती घालू? थांब चपाती आहे. थांब, आई गेली चपाती आणायला. आणि आईने इथं मूग मूग आहे ना शेतामधला नाही का, मागच्या वेळेस आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं, तर तो मूग हा बघा आलेला आहे. अर्धा काढलाय तिने. हे बघा मुगाच्या शेंगा. ए काळू काळू ए कालिया. हे बघा आईने चपाती आणली त्यासाठी. वा. आणि इथं चपात्या पण खातात बरं का, माजुरी नाहीत बिचारी, जे भेटेल ते खातात. काय आता.
डाळ भात पण खातो. हा हे बघ.
हा.
हा तुझा नाही ना, तू बाहेर घाल.
आमच्या इथल्यांना मच्छी मटन चिकन लागतो.
ए नानी,
हा त्याला नेणार आहे, याला नेणार मुंबईला मी आता.
ए नानी, घरी चालले धर.
हे बा हिरवळ आहे, हिरवळ सगळी बैलांना.
वाटाणे बाबूने आणलं ना.
आता मुंबईचे ते येडा येडी त्यांना लागतंय नुसतं वशाट. बिचारा सुका सुका चपाती खाल्ली रे. बघा असे भुकेले असतात. तर कुठल्याही ठिकाणी तुम्हाला जर दिसले ना तर त्यांना नक्की जे हातात तुमच्याकडे जे ग मिळेल ते तुम्ही घाला त्यांना, कारण बिचारे उपाशी असतात, हे बोलू शकत नाही. पण आपल्याला कळतंय ना, तर आपण द्यायचं त्यांना. खा खा. हा बघा काळू कधी कोणाच्या घरात झोपत नाही, पण आता मी आले ना तर झोपतो. झोपा झोपा झोपा, झोप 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 झोप, कोण नाही काय बोलत, झोपा झोपा. चला आता दगडी काकू आले.